नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कळंब शहरात भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या संदर्भात आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा बातमीपत्रात सविस्तर.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आवाहनानुसार आया धाराशिव कळंब विधानसभेमध्ये आमचे नेते सन्माननीय राणा जगजितसिंग पाटील साहेब, माननीय सुजितसिंग ठाकूर साहेब व या जिल्ह्याचे दमदार अध्यक्ष सन्माननीय दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली कळंब पश्चिम व ग्रामीण तालुका मंडलामध्ये हा समाज उपयोगी म्हणून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये जवळपास आत्ता 30 ते 35 रक्तदात्यांनी रक्त दिलेलं आहे आणि येणाऱ्या 4 वाजेपर्यंत आम्ही 200 प्लस रक्तदान करून या समाज उपयोगी कार्यक्रमास आमचे पदाधिकारी म्हणून आमची उपस्थिती आहे आणि हा लोकोपयोगी कार्यक्रम म्हणून आम्ही हा साजरा करत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कळंब तालुक्यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज आपण आपल्या प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबाच्या आदेशावरून आमच्या जिल्ह्याचे नेतृत्व राणा जगजितसिंहजी पाटील साहेबाच्या ह्यांच्या आदेशाने, सुजयजी ठाकूर साहेब यांच्या आदेशाने आम्ही कळंब तालुक्यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. पूर्व मंडळ, भारतीय जनता पार्टीचं पूर्व मंडळ आणि पश्चिम मंडळ यांच्या संयुक्त याच्याने आपण रक्तदान शिबिर केलेलं आहे. आतापर्यंत 30 ते 35 रक्तदान झालेले आहेत. 4 ते 5 वाजेपर्यंत 200 प्लस असं रक्तदान होईल अशी अपेक्षा आम्ही ठेवलेली आहे.
राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब व आमचे नेते श्री आदरणीय राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून आज धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात कळंब येथील पूर्व आणि पश्चिम मंडळात आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातच रक्तदानाचे शिबिर आयोजित केलेले आहे. या रक्तदानाच्या शिबिरात साधारणतः 200च्या पुढं रक्तदाते येतील आणि रक्तदान करून जातील व देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊ इच्छितो.
जे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या संकल्पनेतून कुठलेही इतर काम न करता किंवा इतर अपव्यय खर्च टाळून समाजोपयोगी काम व्हावं या उद्देशाने महाराष्ट्रभर आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज कळंब ग्रामीणमधून रक्तदान शिबिराचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. कमीत कमी 200 प्लस रक्तदान होईल हे अपेक्षा आहे.
स्थान देवेंद्रजी डबल महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माननीय प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशानुसार कुठलेही डिजिटल बॅनर किंवा इतर फालतू खर्च न करता समाजाला या रक्तदानाचा उपयोग कसा होईल, अनेक लोकांचे याच्यापासून जीव कसे वाचतील या दृष्टीने हा रक्तदानाचा कार्यक्रम कळंबमध्ये माननीय राणादादा, जिल्हाध्यक्ष कुलकर्णी साहेब, तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ, पश्चिम तालुका अध्यक्ष अरुण काका चौधरी यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी जवळजवळ ग्रामीण भागातून 200च्या पुढे रक्तदान करण्यासाठी कार्यकर्ते येत आहेत. आत्तापर्यंत 40 ते 45 कार्यकर्त्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि या रक्तदानाच्या कार्यक्रमातूनच आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
आग्रह असतो की कुठल्याही लोकनेत्याचा आग्रह वाढदिवस हा सेवा स्वरूप साजरा करावा. डिजिटल बॅनर, जाहिराती वगैरे वायफळ खर्चाला फाटा देऊन वाढदिवस साजरा करण्याबाबत त्यांचा आग्रह असतो, तसा आदेश पण असतो.
तुमचं काय म्हणणं?
महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचे मुख्यमंत्री झाल्यापासून, भाजपचं नेतृत्व मिळाल्यापासून सर्वांना एक युवा युवा आहे, महिला आहे, लाडक्या बहिणी आहेत, यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ही एक देशसेवाच आहे. या अनावश्यक खर्चाला, जाहिरातीला फाटा देऊन आणि ह्या रक्तदानाचा कार्यक्रम आम्ही करीत आहोत आणि हे 100पेक्षा जास्त जोमाने मोठ्या प्रमाणात ते रक्तदान चालू आहे.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कळंब शहरामध्ये मोठ्या प्रमाणात एक रक्तदान शिबिर जिल्हा उपरुग्णालय कळंब येथे होत आहे आणि एक सेवाभावी अशा पद्धतीत हे रक्तदान होत आहे. त्याचबरोबर अवयवदानासुद्धा कार्यक्रम विविध ठिकाणी चालू आहे आणि एक असा छान उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त कळंब शहरात.
कळंबमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आहे आणि खूप महिलांनी असं लाडक्या बहिणीची योजना घेतलेल्या आहेत आणि आमचे अध्यक्ष मकरंदजी पाटील हे सदैव या कामामध्ये तत्पर असतात आणि आम्ही पण त्यांच्या पाठीमागे सदैव राहू हेच सदिच्छा आहे आणि हा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे रक्तदान होत आहे.